वेगवेगळ्या गावातून शिरपूर शहरात शिक्षणासाठी आलेल्या आदिवासी विद्यार्थ्यांचे होत असलेले हाल आणि वेळोवेळी केलेल्या तक्रारीकडे होणाऱ्या दुर्लक्षामुळे विद्यार्थी रात्रीच्या वेळेस रस्त्यावर उतरून पायी चालत धुळे गाठण्याच्या तयारीत असताना सुमारे तीस किलोमीटर पायी चालल्यानंतर प्रशासनातील अधिकाऱ्यांना अर्ध्या रात्री आदिवासी मुलांच्या मागणीची दखल घेऊन रस्त्यातच थांबून चर्चा करण्यात आली. सविस्तर बातमी अशी की मागील तीन ते चार वर्षापासून आदिवासी वसतिगृहात काही छोट्या मोठ्या मागण्यांसाठी वारंवार तक्रार करून सुद्धा कोणी लक्ष द्यायला तयार नाहीयेत. मागील तीन दिवसांपासून सांगत होते की जेवण थोडं चांगलं द्या असं त्या ठेकेदारला कॉल केला तर तो सेकंड बोलत होता आणि कॉल कट करत होता आणि त्याचा कुणीतरी व्यक्ती आल्याने हॉस्टेलवर येऊन दमदाटी करत होता. मुलांना भरपूर समस्या पण होत्या. जेवण, आरोग्य, लायब्ररी, पुस्तक किंवा स्वच्छता किंवा आपली बिल्डिंग नाही आणि मुली शिगावेहून तिकडून येतात. वारंवार एस टी बससाठी मागणी करूनही कुणी दखल घेत नाही होत. म्हणून आदिवासी विद्यार्थ्यांनी पायी मोर्चा काढत रात्रीतूनच धुळे गाठण्याचं ठरवलं आणि सुमारे तीस किलोमीटर पायी जाणाऱ्यांच्या मोर्चांचा अधिकाऱ्यांनी अर्ध्या रात्रीची भेट घेऊन समजावण्याचा प्रयत्न केला. यावेळी आदिवासी विद्यार्थी त्यांच्या समस्या पोटतिडकीनं अधिकाऱ्यांसमोर मांडत होते.
शांत रह, शांतता शांतता राखणं.
हो हो, ये देख, हो, थांब थांब, एक बी मा बोलता, एक बी मा बोलता.
ते बी शांतता प्रमाणेच गोष्ट असतली कहाणली बी समजिले ना आपण आपण.
मेनू काजे समस्या कही दम. हा, समस्या कही दम मैं. हा, थांब थांब, मारी समोर जी नागेश्वर हॉस्टेल छे ने चाराखीन नेचला कतरा बाथरूम चालू छे, तुसे मालूम छे?
हा नहीं मालूम है, अमुक तेलो मालूम, हाँ नहीं मालूम हो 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 हा हम्म
नहीं मालूम है ने? नहीं मालूम है. एकदम शांत समो. हा, मी मारी बात. चाराखीन एक बाथरूम छे, चाराखीन असं उलटून नोड करीन पुरे ठाटी धुतला किंवा चार राखीन उंगवतला.
हाँ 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 हाँ
हा, झोपला तुटला, झोपला तुटला फुटला छे. हा, झोपला तुटला फुटला छे. प्लस इनु पुऱ्या काजे जेवण कुणी कोण आपतर यु प्रशासन ए ए प्रशासन किंवा जो ठेकेदार छे त्यार घरगत आपतलो,
हाँ ठेकेदार घर को आपलो तेरो तेरो घर को आपलो सब कुद जो ठेकेदार से ने पूरो जो पुरवठा करतलो.
घरगत आपतलो, घरगत आपतलो.
हाँ ठेक हो घर को आपलो तेरो ठेकेदार
तिना काजे तिना काजे कत्यार एक कतरा वर्षापासून तेरो जी आर छे. तू मेसे का मेसे काजे मेसे काजे छे ने मेसे काजे थांब थांब मेसे थांब थांब.
एक मिनिट मैं सर हाँ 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 अरे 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 नहीं नहीं नहीं.